इकडे ये इकडे ये कुणी हे तर तुझ्या बापानं करायचंय का? का कुणी ठेवलंय?
काही तर काय तुला झोपायचं काय संध्याकाळी?
हा नाही, हे माणसं आलेले कुठं जाते तर
आई आई म्हणायचो, आई तिकडे शनपण हाणलेली असते, भुषण हाणलेली.
शहाणपणा. हा कामाचा शहाणपणा, हे कामाचा शहाणपणा हाय नव का?
यार इकडे गोगाच्या दिवसाला झालं एक तर चहा पाणी पिलंस का?
हा?
मया दयाचा दगा देऊन जायाचा.
इथं माणसं वाटा लावायचे जायचे माणसं इथं निमदा केल मी आला इथं
हो ना.
मग आता केलाय खाया पिया त्याला निमदा केनला, मग खायो खाऊ घालावं वाट लावावं.
मला जर असं
लग्न करायचं म्हणायला लागला निमदा केल मी.
हा जर नाही केलं ना मग मी काय करेन माहित नाही तुम्हाला. काय करेन माहिती का?
राहू द्या आता थोड्यासाठी कशाला.
हा काय करशील?
निमद
अगो माय,
हा
निम्न हत्ते निमद
अगो माय,
हा
तब शहारा हे करेन मी.
हा कळलं का?
केलं तर काय होईल ती?
मग अजून आहे पण आता जाऊन द्या, नंतर सांगेन ते काय.
नाही ना, एकदा सांगून टाकायचं, बार बार ना.
निमदा दोजरा सेल मी हर तबुश क्राकुनिम बोमला मोहिने चुकू लुआक्वे एवढं करेन.
हा हाय हा हा
मग याच्या व्यतिरिक्त अजून अं, नाही करणार काही. जर मला जर सोडलं नाही ना मग लग्न बिग्न जर नाही केलं तर मग करेन सगळं.
हा बघ सांग असं इकडे जरा. हा त्याला विचार आता. हा काय कळलं तुला सांग बरं.
आता मला काय कळलं असलं?
काय कळलं का अरे कळणार तरी
काय कळ?
कन्नड बी नाही, उर्दू बी नाही,
कसं काय डोक्याच्या वरून गेलं
आणि बाबांना
इंग्लिश बी
ते.
जर ही जर गोष्ट केली ना खरी तर पुन्हा अवघड होईल.
नाही. हा
इकडे अशी इकडे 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 जुनियर संघाकडे इकडे
मग डोक्याच्या वरून चाललं त्यांच्या, काय कळणार त्यांना ते?
होय रे, काय करायचंय
इकडे अशी.
केल्यावर बायको तरी देईल का?
तसं ढकलू नको बाबा, मला नाही तेवढं अवसर राहिलं.
हा म्हणा निमदा म्हणा, कॉल मी
हा
कॉल मी
कॉल मी
नेमदा कॉल मी आता असं काय मला कळल?
कॉल मी नाही ठोल मी.
टेल मी
ते कसं बघत ते कसं बघत
मला मराठी बोल की मराठीतलं कळल.
चोल मी.
याच्याकडे याच्याकडे नको बघ, झोप येणार नाही, दोन दिवस झोप येणार नाही तुला.
त्याच्या कानाचे पडदे फाटतील.
याच्याकडे नको बघू, याच्याकडे नको, इकडे बाबा इकडे.
अरे काय म्हणत असेल रकुंदळ लागलाय.
बरं आता हा आता ती काय बोलला तुला कळलंय का नाही?
हा नाही रे बाबा,
मग काय मग कसं लग्न करायचं त्याच्यावर?
मी सांगू का काकू?
आता कुठं पोरगी बघान त्याला त्याला दावाय देईन.
असं
आणि त्यानं आता ही जर गोष्ट केल्यावर आता बोललेली गोष्ट केल्यावर पुन्हा काय करायचं?
असलं नको बाबा काय बी करू.
पोरगी बघाय गेलं का काय करायचं?
हो ना.
पोरीच्या घरच्यांनी विचारलं पोरग काय करते शिक्षण, लगेच सांगायचं त्या पोरीच्या आत्ता
हा
हा ती
निमदा
म्हणायचं निमदा
पोरगी पळून जाईन, ती थांबणार नाही. या सांगितलं पोरगी म्हणजे अरे काय यो या आफ्रिकातून आला का म्हणते ना आफ्रिकातून.
तेल मी.
आता तेल मेल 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 निमदान मिमदान असं केल्यावर नाही का ती कुठं जायची पळून बेपत्याची होईल की.
हो ना. आता काय ते ते जर असं ऐकलं तर ती पळून पोरगी म्हणत तू अं, नको बाबा मला,
मी
ए माय म्हणेल तुझं
तू
असा राहील.
पोरगा
जा म्हणा घरी, तुझं झोप म्हणा घरी.
अगं पण
तुझं पोरगा तू बघून घे म्हणेल तिकडं.
हा.
गाणे कसले ऐक म्हणते म्हणायचं, बघायचं का तुला?
हा आता गाणं म्हणून मी दावलं नाही
दाखवू एखादं गाणं म्हणून.
खेळ मांडला आहे
पोरानं. हा
हा खेळ तर असा मांडितोय तो
दाखवा.
अगं बाया
जागेवर असा.
खेळ मग.
तुझ्या पायरीसी कुणी सान थोर नाही बाबा,
काय ग
लगेच म्हणते.
सान सूर्या काळजाची तुला कानी जाई.
काय ग
का का काय मध्ये मध्ये का का मग मला ते होतं ना, डिस्टर्ब होतं ना ते का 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 काय दोन बार दोन मध्ये मध्ये का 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 का
हो ए म्हणून तुझ्या लेकराला म्हणून ती गाणे.
डिस्टर्ब नाही ती माझी कोरस आहे ती. हा काय ग लगेच म्हणती.
कोरस का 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 कोरस हे तरी देवा सर नाह्यो भोग कशा पायी,
हा
बघा
हरवली वाट दिशा अंधारल्या नाही, आणि वाळून उधळतो जीवा माय बापा. आयो
अय हाय जाता थांबा ना.
तरी देवा तरी नाही धीर सोडला.
का काय?
खेळ मांडला.
कागज आला बाबा मधी
हा, का का?
हा, आता बारीक लागली.
खेळ मांडला.
हा, बघ इतकं पोरग भारी गाणी म्हणते, मला पोरग द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे?
मी बघणारच की.
आता हे ऐकून द्यायला लागलं पाहिजे.
हा मी बघल ना.
हे ऐकलं हे निमदा फिमदा सोडा, पण हे हे बरोबर आहे का नाही?
दे बाई सोडून.
ह्याच्यावर देते ना पोरगी.
हा हे चांगलं आहे. हा हे चांगलं आहे.
डंग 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 डंग
ओके, भेटली पोरगी.
हा, भेटली पोरगी,
डंग
ओके, भेटली भेटली, झालं लग्न झालं,
आता झालं लग्न झालं आता.
पो
भेटली.
हा?
पोरगी कसली भेटणार आहे?
काय काय नाही आपलं
हो का, कसली असू द्या, जिवंत असू द्या म्हणावं.
अशी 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 भेटा का?
कशी?
अशी अशी पोरगी
अगं माय माय पडशील माया बी अंगावर बाबा.
अगं माय
उकणं ना आपलं सांडलेलं.
हो सगळं जाईल उकरून.
हा, एवढी मेहनत जाईन व्हायला आपली.
सऱ्या जावळापासून उठून हिथं हाय झटायलेले.
हो ना, हो ना.
लग्नच करायचं म्हणायला लागलाय, उठलं की सुटलं लग्न करायचे लग्न करायचे.
आताच नाही बाबा लग्न करायचं.
आता कंट्रोल व्हाय ना मला, लग्न करावं लागेल आता.
हा अरे नको बाबा अजून का आपल्याला
कंट्रोल व्हाय ना मला.
काम नाही धंदा नाही.
कमवायचंय धमवायचंय, काम नाही धंदा नाही.
काम नाही आता, आता नाही, आता जमणार नाही आता मला. तुम्ही पोरगीच बघून द्या मला आता, काय खरं नाही मला आता. मला ते पाहिजेच पोरगी, मला काय घेणं देणं नाही आता.
अग मा अरे असे लय सडायलेत की बाबा तुला
हा
कवा मला काहीच माहित नाही, मला पोरगी द्या आणून.
लगे लगेच कशी गौसल कुठं? हा
हा, पोरगी द्यायची आणून, मला काय माहित नाही.
आवाज लय येलाय.
भेटा का कधी कधी किती दिवस लागते मग तरी माझं लग्न करायला?
आता पोरगी बघावी लागल मला. हा
काय मटण आणल्या आणल्याच खातात का?
हा हा मला बघावी
जरा शिजवावं लागते.
का पोरगी शिजायची का?
लागल.
अरे काय बोलतो तू?
अरे
हे काय म्हणतो माहिती?
पोरगी कशाला शिजवायची?
थांब ए थांबा,
तिला बघावं लागेल, इकडे तिकडे
हा हा
हे काय म्हणते माहिती? हे काय म्हणते माहिती?
जावं लागेल.
डायरेक्ट काय मारला माहिती मध्ये मटण शिजावं लागेल आणि मग मटण शिजल्याशिवाय भेटेन का?
हं.
मग तसं अरे पोरगी का शिजावं लागेल का बाबू?
पोरीला कोण शिजवत?
तिला हा आत-
अरे कशाला म्हणतो मध्ये मध्ये?
आपण पोरीला शोधावं तर लागेल ना, इकडे तिकडे जाऊन ह्याच्या घरी जावं लागेल,
अरे बाबा
याला
त्याच्या घरी जावं लागेल.
थांब.
काय करा, अंडरवेल पुरस्कार देऊन टाका, अंडरवेल
हा माझं ऐका आता. तुला काम नाही धंदा नाही पैसा नाही पाणी नाही भिकार भात घ्या, तू लग्नच करा म्हणून बसलाच कशानं करा बरं?
तरी पोर
हा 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 का का बुबडी वळायली का काय?
थांबा बरं ते ऐका ना, पैसा नाही कमीला, लग्न हे नाही केलं तुमच्या बरोबर म्हणता, मग तरी पोरगी नाही भेटत का?
हा हो हा हा
भीक मागन आणि तिला भीक मागायला लावीन, दोघं मिळून भीक मागू, पण पोरगीच करू, पोरगीच करू.
हो हो. मग बघा भिकाच मागा आणि तिला बी लावा मागायला.
हा हा
चांगले भोगून काळे करकट घ्या आणि दोघ जण हिडा, एक ह्या गलीनं जायचं एक त्या गलीनं जायचं.
तळ्याच्या तळ्याच्या शेजारी बसायचं आणि तिथंच मासे पकडायचे आणि तिथंच खायचे.
हो खायचं काहीच नाही लागत.
काय कष्ट लागत आहे त्याला? कष्ट काय त्याच्यामध्ये?
नाही नाही काय नाही, जायचं तळ्यात बुडायचं.
हा मग काळं व्हायचं, गोरं व्हायचं,
दुपारच्या जेवणाला डायरेक्ट उपटून आणायची.
काळं बी होत नाही आणि गोरं बी होत नाही.
मग
गेलं की त्या तळ्याला अर्पण, मग मासे तर मासे.
मासे मासे जिंदे जिंदे.
अहो नाना आले नाना.
हा गा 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 गा
अं.
हा
बायको मिळत नसते का असल्या नाही जेवणाला?
हा अहो लय असे पडलेत की मग.
लय बायका की शेकडीवर बायका.
हे बघ, जरा वाघ आहे.
अगं माय
कुठं झाला कुठं झाला?
इकडे बघा.
मै बाजू मै बाजू घेतली तो पहिल्यांदा.
नानाचा सपोर्ट भेटला.
हा, बायका कसल्या आता?
ए उताडा आला उताडा.
हा हा, छप्पन छप्पन.
ए छप्पन आहे आपल्या मागे, छप्पन. ए एका मागे एक लाईन लागली, लाईन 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 आहे, येऊन द्या.
हा
क्या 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 उताडा आलाय.
हा.
चाले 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 चाले.
चय.
पुन्हा बा ऐका माझं, पुन्हा कुठं जायचं टेन्शन नाही.
पडशील बाबा. हा नाही
हम्म हा
आयत बसायला सुद्धा.
अगं
हा,
हा
चार पायाची का?
आग बाबा बा शिरपूट बांधा.
चार पायाची बायको अशी तर अशी अशी
बोरी सावर गावात लय आहेत. हा
बोरी सवार का?
पात्र्याच्या माळ्यावर.
नाही नाही, बोरी सावर गावात लय आहेत.
अरे सगळं ऐकतोय आपलं दामा दामानी ह्यो करताना हा ना सगळं दामा दामाने ऐकू राहिला.
पण हे सगळं करणार ना पुन्हा त्याच्या दिमागात काय खेळणार आहे हेच.
हा ना ते बघतोय बघतोय काय चाललं बहीण दोन तास झाले कसं बघतोय
हा
टोपडं बांधायचं टोपडं असं
कसं बघतोय.
बघ ना
हो ना
करते टोपडं असं कर.
काय काय चालायलंय काय काय नाही, मी बघतोय म्हणा तुमचं सगळ्याचे नखरे नाटक.
अरे अरे, कानाला दाब, कान दाब, कान दाब.
मग मी सांगतोय
तो काय ते
लय तापला रे, बीत घे
तो तुम्हाला
आता किती वेळ झालं डोक्याला बांधलं ते कशामुळे बांधलं मला ते तरी सांग
जरा अवघडलाय.
ते कशामुळे बांधलंय काय माहिती.
कशामुळे?
उरपाट कोपडे कोंबडे टांगल्यावर
अरे असं डोक्याला बांधून घेशील ना तसं ते ओढून घेशील टावेल सगळे केस उपटून येते नाही ते बघ.
उपटून निघते उरपाटे.
हो ना मी नाही का बरं का
माझे केस उपटायचं तसं नाही हो का?
हा
लग्न करू का नाही, नाही तर मी घर लग्न करून द्या नाही तर मी घर सोडून जाईन. चाललो मी
हे बघ गेलास तरी चालल बाबा, तुला लगे लगे तळ हातात पाणी घेतल्यानं पोरगी भेटत नाही.
मी सोडूनच जातो मग घर काय उपयोग नाही त्याचा.
हा मग सोडून जाबी आणि तिकडून करून घेऊन बी आहे ते.
पण तुम्ही बघा ना एखादी पोरगी काय जाते त्यात बघायला काय जाते का त्यात
आता आम्ही पायाच्या टुक तुकडे पडले की पोरगी बघून बघून चारी कोपरे हिंडून बसला.
पोरगी भेटले नाही का?
आता ह्याला काम नाही धंदे नाही करायचे, ह्याला पुरी देते कोण?
माझं काय करा माहिती का, पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन जा आणि पासपोर्ट साईजचा फोटो त्या पोरीला दाखवा, बघू आपण काय होतं ते.
हा
हा
खालचं काही दाखवू नका हा फक्त पासपोर्ट साईजचा फोटो घेऊन जा, तो घेऊन जा आणि त्या पोरीला दाखवा, बघू फोटो का नाही.
हा होय.
असं तेल बिल लावून चपचपा पुढं असं
हा मी काय करतो माहितीये का,
असे असे
नीट.
मी काय करतो वाटलं तर तेलाच्या ऐवजी जे आहे ना इथं वांगण लावतो तोंडाला,
त्या केसावर असे थेंब गळायले की ते दिसायला लागते.
तेल
हा
म्हणजे हे इथं डोक्याला
नाही, महोळाचा मध लावला का नाही बराबर पोरी बनवून येतात कशा त्यांच्या माग
हा अगं माय
मावळाचा मध लावला का पोरगी करायच्या ऐवजी पोरगी माग पडू नाही
माश्या.
नसती चाटून गेल सरी केस त्याचे.
असं करू नाही पोरगी. हो नाही गोळ ती म्हणेल मला मदत आवडला पोरापेक्षा जास्त, चला तू तोंड होते ते असं करू नाही अवघे असं
हा चाटील
असं करू नाही तिने. मग काय करायचं?
करील की करील की.
हा मग अजून काय पाहिजे?
हा
काय बी असू द्या, त्या तुमच्या पोराचं लग्न द्या लावून पटकन.
हा
औंदा राहील पुन्हा हे करायला इकडंच
अगं बाया
फेब्रुवारी आले ते.
गपन ती बुडवायला.
हो ना येतो
हे बघा आता बघता करता चालू आहे.
आता. ऐका ना आता वेळ निघून गेलेली, आता सब्र होत नाही मला, कंट्रोल व्हाय ना मला.
हम्म. हम्म. होय बर.
पोरगी द्या बघून, नाही तर मी घर सोडून चाललो.
हम्म बघा. हम्म
जाऊ का?
मग आता कसं करावं, आता घर सोडून गेलास तरी.
मग तुम्ही बघा ना पोरगी किती धावतळून सांगतो, माझा जीव वळवळून सांगू राहिला पोरगी बघा पोरगी बघा.
आता होय तुझा जीव मग वळवळून सांगायलाय, पर आता हिथं बी पाहिजे की.
बरं माय बापानेच कवर पोरगी बघायची, तू बी एखादी पोरगी बघावी जरा हिंडावा का नुसतं खायचं आणि
अरे अरे तो
आणि झोपायचं.
बाजावर जाऊन झोपायचं.
अरे तो सगळं बराबर आहे पण पोरगी समोर आली का मी स्वतः प्रयत्न करतोय.
हम्म. म्हणजे पोरगी कुठून ह्याच्या मोरी समोर यायची.
ऐका ना ऐका ना पोरगी मी स्वतः प्रयत्न सगळं मग चाललंय, प्रयत्न सगळे करतोय मी, पण पोरगी समोर आली का कम काय नाही पोरगी अशी करते अजो.
हं.
हम्म कसं कसं पाठवायचं ना पोरगी सांगा आता तुम्ही.
मग आता कसं पटाव पोरगी सांग बरं मला, सांग बरं. त्याच्यामुळे म्हणतोय आजीला की बा पोरगी बघायला म्हणतोय.
अरे तुझा एखादा मित्र असन, कुत्रा असन, त्याला विचारायचं.
त्या मायला मलाच भेटणार त्या मित्र रताळ्याला कावा भेटन बाबा बाबा बाबा. अरे त्यांचं तर लय अवघड आहे.
हा.
मला म- मला तरी कमीत कमी म्हणते आयला हे तरी बरं आहे. ते मित्र पाहिले का त्या पोरी हाय त्या पळून जातात, लांब निघून जातात.
का त्याला हात पाय नाहीत का? का खरडायली तर
त्यांना हात आहे पण पण मला हात असून मला भेटणार, म्हणजे मला हात असून मला बऱ्यापैकी म्हणतात. मग विचार करा, मग त्यांना हात असून त्यांना नाही म्हणते, मग ते कसे असतील बघा बरं.
म्हणते. हा काय गुण बी असते.
किती अवघड आहे घटना,
किती अवघड आहे.
हा
किती अव अवघड घटनाक्रम आहे.
मला हात मला हात नसून मला म्हणतात हा, की ह्यो बरा आहे बऱ्यापैकी आहे, हात नसून मला म्हणतात बऱ्यापैकी आहे ह्यो.
हा होय होय
पण त्यांना हात आहे तरी म्हणतात यायला रताळे. म्हणजे विचार करा मग ते कशी क्वालिटी असेल त्यांची त्या पोराची त्या.
असतील त्याचे बी काय गुण धर्म असतील म्हणून बी जात असतील.
हो ना.
हा
त्याचं नुसतं काय चलत काय काय गोष्टी
पाणी टाकीत
अरे
करत.
नसते ना.
पाहुणे रावळे असते,
पाणी कुठं
आहे का बाबा तो का
त्याला विचारावं.
बिगर पा
पाणी पाणी टाकीत नसते.
पाणी कुठं टाकेल नसतात.
पाणी टाकून प्यासा मग, पाणी टाकून
बिना पाणी बिना पाण्याची पिते काय म्हणते कोरडी
हो
पाणी टाकीत नसते.
चेपटी.
बघ ही
बरं जाऊ दे आपलं उगं काय फालतू गप्पा करीत बसायचं नाही.
फालतू गप्पा नाही.
हा
पोरगी पोरगी नाही नाही पोरगी हा नाही तुमची हा तुमची हा.
तुझं लग्न आता औंधा लावून द्यायची जिम्मेदारी तुझी या.
मला काय माहित नाही, मला लग्न पाहिजे म्हणजे पोरगी पाहिजे.
लग्न पाहिजे.
आणि मला नाही का अं, एवढ्या महिन्याच्या आत पोरगी पाहिजे तर मी घर सोडून चाललो मग.
शादी डॉट कॉम वर जावा.
मी आता हुसाच टाकला बाबा वरच्या वरून खालच्या खाली.
मामाची पोरगी आहे मग आता एक एक गाणं होऊन जाऊ दे मग एक मामाच्या पोरीवर जरा.
तुझ्या मामाच्या पोरीला एका फटक्यास पट्ट भलं, फटक्यास नाही झटक्यास
हं. फटक्यात म्हणलं तर लयच येईल लवकर.
फटक्यास म्हणून येणारच नाही.
हो.
त्याच्या मग झटक्यात
दणक्यास पट्ट भलं दणक्यास.
हं.
हुंडा नको मामा, फक्त मला हा ही गाणं होऊ द्या एकदा कोण.
हा दारी दी ना नादी दी
हा, दारी नारी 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 ना दारी नारी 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 ना.
आणि लोक तीन ताय मामा जाऊ का तीन
मला एक गाणं आठायला लागलंय बरं का, पण ते माझ्या लाग- लवकर लक्षात याय नाही ते.
हा बरं. हा
काय ते गाणं नाही का, अं, गाडी देईन हे देईन ते काहीतरी आहे ना गाणं, ते गाणं मला आठवलं तेव्हा घ्या दुसरं काहीतरी मग काय
हा, बोल ना. घरी या. काय व्हिडिओ चालू आहे?
मग घ्या आता काय असेल ते तुमच्या मनाने.
तुला काय आठवतं का?
आपल्याला नाही बाबा तसलं काय आठवत, तुम्हालाच आठवतंय ती.
हो ना,
आता तसं काय येड्यावानी करायला लागला?
ते गाणं आठवतोय मी, लक्ष द्या ना माझ्या.
मामा पोरगी द्या मला.
बाई, असं असं असं
मामा पोरगी द्या मला.
नाही ना ते आहे ना, नाही का ते गाणं आलेलं नाही ना ते पण ते नाही का ते.
तुला फिरवीन माझ्या गाडीवर तिथे.
एक हिरो होंडा.
हा अरे तू हुशार आहे रे. होंडा होंडा द्या होंडा द्या होंडा द्या हिरो होंडा द्या होंडा द्या होंडा द्या. कुठं काय रे?
हुंडा द्या का होंडा द्या? हा.
होंडा का होंडा होंडा का होंडा रे होंडा का होंडा होंडा होंडा
होंडा हो.
I,
हा.
हिरो होंडा द्या.
तुम्हाला एक सांगू का,
हुंडा नको.
म्हणा म्हणा.
नवऱ्याचं काय होतंय रावण,
हा
हम्म.
बायकोचं काय होतंय कोबरा.
डायलॉग लय मोठं नाही हो, बारीक आहे.
गाणं घेतलं का नाही ते हुंडा नको मामा फक्त काय
अरे देव द्या लक्ष द्या ना माया. हिरो
लक्षातच येईना
करा बाबा, कवर लक्षात तरी आणायचंय म्हणा.
होंडा द्या
काय माहिती हाय.
हिरो होंडा की ऑडी पाहिजे, नको मला बंगला.
हिरो होंडा द्या होंडा द्या होंडा द्या हिरो होंडा द्या.
डान्स डान्स जर येत आहे का तू? हा.
लयच डॅन्स बी भारी हा.
लय भारी वाटत.
जे काय द्यायचं पोरी जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला, पण तिला फिरवायला होंडा द्या होंडा
माणसं चक्कर येऊन पडते.
हुंडा द्या.
द्या.
हा ग
होंडा द्या होंडा. आलं लक्षात? अजून काय पाहिजे?
बाहेर थांबले एक हिरोला.
पोरीला का काय द्यायचंय ते द्या.
आता ऐका, म्या जर उद्या पुरी केली, तुम्ही म्हणता माझ्याकडे काही नाही, बरोबर आहे की नाही?
हो
मग म्या जर उद्या पुरी केली तिला मी तिला तिच्याकडूनच घेतो सगळं. आता माझ्याकडे काही नाही, तिच्याकडून घेतो. तिला फिरवायला होंडा पाहिजे, तिला घालायला साडी पाहिजे, तिला कानातलं पाहिजे, तिला मंगळसूत्र पण तिकडूनच आणू.
हो हा हो हा.
परत अजून तिला जे काय हे पाहिजे तिला.
घरदार
हा घरदार, घरदार आपण आपण ठेवला ना ते तुमच्याकडून नाव ना आपल्याकडे काय,
का नाही तिच्याकडूनच आणायचं? नाही तिच्या बापाचं उचलून आणायचं डोसक्यावर.
आता आपल्याकडे काही नाहीच ना. मग तिला मग उघड्या ठेवतं का सगळं? ते गार लागायला लागलं ते अगोदर काय घ्यायचं? चादर सुद्धा नाही आपल्याकडे.
नाही का?
नाही ना.
ते घर घ्यायचं, ते घर दिलेलं.
कोणतं? हो ना, तेच घ्यावं लागेल मग. ते काय ना, म्हणजे काय पाहिजे पोरीचं द्या, काहीच नाही मला.
बर.
मग सगळं घ्यावं लागेल ना पोरीचं.
होय हो हो.
जे काय द्यायचं ते म्हणजे तुम्ही द्या, आमच्याकडे काहीच नाही.
तिचं घर द्या, तिचं सगळं द्या, सगळं सगळं द्या. मग
पोर पोरगी बी लवकर मिळेल मग.
गप्प सर
मग तशी पोरगी बघावं लागेल आपल्याला. बघा मग कशी बघायची तसली पोरगी जिच्याकडे सगळं आहे, आपल्याकडे काही नाही पण तिच्याकडे सगळं आहे, तशी पोरगी मला बघायची, तीच बघावं लागेल मला.
नाही जे काय हा सगळं हाय ती तीच बघावी लागल. हा.
स्वप्न आहे भाऊच,
आणि हा एवढ्या महिन्याच्या आत बघा मला लग्न करून द्या.
हम्म.
मग मला मला शंभर टक्का मला लय जीव तळतळला आहे, मला लग्नच पाहिजे.
लय जीव तळमळायला लागलाय.
आणि मी नाही तर मग मी चाललो,
नाही पण आता नाहीच भेटले बर.
नाही कमवायचं नाही काय नाही, नुसतं आयतं घिसायचं आणि माझ्यावर सांड पडल्यावर पडायचं.
नाही तर मी चाललो.
काम धंदा नाही काय नाही.
एरंडावरल्या सोटावणी.
हो ना, पण नाही तसं ते बरोबर आहे तुमचं.
बघ की.
पण मी लग्न झाल्यानंतर सगळं काम मी करेन ना.
हा.
लग्न झाल्यानंतर मी मग वैयक्तिक सगळं काम करेन, तिला मी सगळं हे देईन.
हा.
मी मोठा सात मजली बंगला बांधीन.
नाही नाही, लग्न झाल्यावर मी तिच्या हाताखाली झाडू मारीन, पुसून घेईन,
हो.
लग्न झाल्यावर मी सात मजली बंगला बांधीन, मी सगळं करीन, एक फोर व्हीलर घेईन, मी थारला चार टायर असतील मी पाच टायर लावीन,
कपडे धुईन, स्वयंपाक.
हम्म.
सगळं करीन. पण मी सगळं करीन आणि हे करीन.
गाडीला चार टायर आणि तुला एक टायर लावायचं का पाचवं?
मी सगळं करीन.
टायर मला आहे का बघू? नाही टायर टायर मला नाही टायर लावायचं. फोर व्हीलर
नाही, दोन्ही टांगड्याच्या मधून लावलं तर बरं होईल की पाच टायरावर गाडी.
कसं चालायचं? असं चालायचं का टायर? तर मग चालायचं कसं?
हा.
टायर चालायचं का?
मग तू आताच म्हणलास की पाच टायराची गाडी.
पाच टायर गाडी लावायचे, तिला सगळं करीन, तिला गाडीत बसवीन, तिला मस्त मजा करीन तिची.
हा. हो.
रोज नाही का हिवाळ्यात तिला नाही का कुल्फी चारीन हिवाळ्यात, आणि उन्हाळ्यात तिला जे आहे ना
हा.
शाबास.
हिवाळ्यात हिवाळ्यात तिला गुल हिवाळ्यात नाही, उन्हाळ्यात तिला कुल्फी चारीन आणि
हा.
नाही नाही, हिवाळ्यात तिला कुलूप चालेल, उन्हाळ्यात तिला रग घेऊन दिला अंगावर चांगली पाहू पाहू.
हा हा आणि तिला सगळं करीन मी.
म्हणजे उकडून माराल ती.
नाही, तुम्हाला साप नाही बसली.
तिची एवढी मजा करीन की तिची दुनियात कोणतीच कोणीच मजा नसून केली एवढी मजा मी करीन, मी पाठ्या.
हो. बरं.
हा जाताल ऐका लागलं का?
हा. लागलंय बाबा.
पंच करू की.
उन्हाळ्यात शेकोटी करीन.
हो ना, एवढी मजा करीन मी तिची. बघा मग कसं करीन.
मग बघावी लागते पोरगी.
तशी पोरगी बघा तशी,
हो.
पोरग
उन्हाळ्यात
नाही तर मग मी
लय होत करू, पोरग लय होत करू त्याला बघा.
आता तितकी आईस म्हणल्यावर तिची.
चला त्याला जायचे लांब जायचं, त्याला उशीर व्हायला लागला आता.
बर
हा चला हम्म
हा
बर बर.
चला नाश्ता बिस्टा करू चला आणि मग जाऊ.
जा घ्या करून नाश्ता लवकर पटदिशी.
हा चला चला चला.
तेवढं बरं बघ, काढायचंय.
आता एवढ्या खुशीत नाश्ता करायचाय का?
आता मग पोरगी बघायची, ह्या महिन्यात लग्न व्हायचंय
हा
एवढ्या खुशीत नाश्ता करायचा?
म्हणल्यावर.
एवढ्या खुशीत नाश्ता करायचा आता.
भया घरी चला.
हं, आता पोरगी बघायची आमदा.
एरंडावरल्या स्वटावाने घरी हिंडत नाही, बसत नाही आणि काय तर लग्न करा.
एक डान्स बघायचा का? डान्स रात्रीचा डान्स एक स्टेप करून दाखव एक डान्स. नवरदेव, मिस्टर नवरदेव बघा आता मिस्टर नवरदेवाचा डान्स मित्रांनो.
आणि बरं उकरल
हा
कसा
हा तारी ना धीरे धीरे तारीचा
सकाळ धरून लय मेहनत केली.
मिस्टर नवरदेवचा वेब सिरीज मधला जी आमची वेब सिरीज आहे Sangha Marathi Manus चॅनलवर जी आता वेब सिरीज चालू केली आपण मिस्टर नवरदेव, त्या मिस्टर नवरदेवचा हा मेन हिरो आहे, लीड ऍक्टर. तर ते आता बघा त्याची आता मिस्टर नवरदेवची, त्याला बघा कुठे पोरगी असते तर सांगा.
खेटर काढा पायातलं.
आता बघा कसा डान्स स्टेप करून दाखवतोय
डान्स कोणता करू? माझ्याकडे लय मोठे डान्स येतो.
सगळी पॅन्टच काढून ठेवावी लागते काय?
डान्स कोणता करू पण कोणता? माझ्याकडे भरपूर डान्स आहेत मला.
सारखा
मिस्टर
मग कोण
जागा लागते, जागा लागते.
नवरदेवाचा का हा डान्स झाला मिस्टर नवरदेव डान्स.
हा या फक्त लाता हाणू नका कुणाला.
असा का?
हा, कसं
नागिन घ्या.
कसा डान्स कसा करू? अरे शट, लय मोठे डान्स आहेत, करू कोणता?
हम्म. जी आवडेल ती करायचा.
माय मागाचं उकरण इकडं कर.
अरे ते आता काय
डान्स बघा डान्स.
ते
ते आलं उपसून,
करते?
चप्पल काढून, हा चप्पल काढून
आलं उपसून सगळं बाबा. मग पाटापासून ती मेहनत केलेली.
सत्याऐंशी वजन जास्त नाही मग सत्याऐंशी किलो, मग त्याच्या ते कसं आहे ते?
हा, येत आहे वरी उपसून चिटकून.
जे काय द्यायचं पोरीला द्या, काहीच नको मला, पण तिला फिरवायला होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या,
शाबास.
कंपनी.
होंडा द्या, होंडा द्या.
काय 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 काय?
कगा कगाच काय काय ना बाबा यांचं, कगा कगाच कगा कगाच नुसतं ते कगा कगा म्हणून म्हणून मग भगा भगा झालं ना इकडं.
आ आ आ
तर चला ओके टाळ्या मिस्टर नवरदेव.
झाला डान्स.
चला आता जेवण करून घ्या.
चला.
मिस्टर नवरदेव चांगला कलाकार आहे, लवकर भाजावा लागतोय.
हा खाली वर काटा घालून भाजून टाका औंधा.
काटाड्या घालून चांगला बरपळावा लागतो या.
बस करा, लय संपली.
आणि.